नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूया आजचा भाग एकोणीस. जेवून मेहंदीचा कार्यक्रम. माधुरी काकूच्या दोन्ही हातावर मागे पुढे नव्या नवरीसारखी मेहंदी काढतात. अंतरा अक्षता ऑलराऊंडर होत्या. सासूबाईंच्या हातावर मन लावून सुनबाई मेहंदी काढत होती. अंतराशिवाय घरात पान हलत नव्हतं. कारखानिसांची मुलीची उणीव दूर झाली होती. जिला लग्नात नकार देणार होते आज तिच्यामुळेच घराला घरपण होतं. त्यानंतर अंतराच्या हातावर अन्वी तर अनघाताईंच्या हातावर अक्षता. भावी सुनबाईंनीच मेहंदी काढावी हा त्यांचा आग्रह. अर्णवने त्या दोघींचा एक फोटो काढला. मग अक्षता कंटाळली. तिच्या हातावर मेहंदी राहिली. अर्णवने डोळ्यांनीच तू पण काढ म्हणून आग्रह केला. ती नाही म्हणत होती. अर्णवने बारीक तोंड करून प्लीज म्हटलं तेव्हा कुठे ती तयार झाली. यांचा नजरेचा खेळ अंतरा, विराज, अन्वी आणि अनघा एन्जॉय करत होत्या. तर वरदला आता थोडा संशय आला होता. अक्षता पोटभर जेवली नव्हती, त्यामुळे अर्णवने तिला जबरदस्ती दूध प्यायला लावलं होतं. तिची जखम बँडेज केलेली. न राहून वरदने तिला विचारलंच, परी तू आणि अर्णव दादा? तिने मानेनेच होकार दिला. आमच्या पसंती झाल्यात. अर्णवच्या आईबाबांशी बोलून मग पुढचं ठरणार आहे. हेच तुला सांगणार होते. अजून मोठ्यांनी हो सांगितलं नाहीये. I am so happy for you. You deserve it. Both are made for each other. A perfect one. I am so happy. Arnav bro is best person. He is caring, happy person I had ever seen. Congratulations Pari, Varad म्हणाला. Thank you mister English. सगळे झोपायला जातात. अर्णव अक्षताला आजही गच्चीत बोलावतो. अर्णव पुढे आपलं काहीही चालणार नाही हे माहिती असतं, त्यामुळे ती वरती जातेच. मेहंदी मस्त आली आहे गोखलेबाई. आईला खूप आवडली आहे मेहंदी. मला वाटतं सुनबाई पसंत आहेत. हे ऐकल्यावर अक्षताचा चेहरा थोडासा गंभीर होतो. तिच्या डोक्यातून भाग्येश प्रकरण गेलेलं नसतं आणि ते अनघाताईंसमोर घडलेलं होतं. त्या काय विचार करत असतील? अक्षताच्या विचारांची तंद्री लागते. अर्णव टिचकी वाजवून तिला भानावर आणतो. कसला विचार करताय? कसलाच नाही. तू सांगत होतास ना. अक्षता नजर चोरून उत्तर देते. अर्णव तिच्या कोपराला धरून विचारतो, काय सुरू आहे मनात? तू जो विचार करतेस तो मला समजतोय, पण तुझ्या तोंडून ऐकायचं आहे मला. तू मनमोकळेपणाने बोलावंस असं वाटतंय. न सांगताही तुझ्या भावना इथे पोचल्यात. मनात ठेवून साचून राहण्यापेक्षा त्याचा निचरा करावास. मगाशी जशी रडलीस हक्काने तसंच त्याच हक्काने तुझं मन तू रितं कर अक्षता. नको साचवूस ते मनात. अशी झुरू नकोस आतल्या आत.
Arnav, Arnav, I love you. खूप प्रेम करते रे मी तुझ्यावर, खूप आधीपासून. तुला आठवतं पुण्यातच तुळशीबागेत गाडीवरून भांडण झालेलं? साधारण तीन वर्ष झाली त्याला. विराजला बघून ती भांडणारी मुलगी गप्प बसली होती. स्कार्फने चेहरा बांधला होता. ती मीच होते. त्याच दिवशी मी तुझ्या प्रेमात पडली. विराजदादाकडून तुझी माहिती घेतली. त्यानंतर त्यांच्या लग्नात आणि तो कार्यक्रम समोर असूनही लांब पळत होते तुझ्यापासून. स्वतःला अडवत होते. मी आईला दिलेल्या वचनात बांधली गेली होते, त्यामुळे दूर पळत होते. स्वतःला सावरत होते. कसलं वचन? ताईच्या लग्नाला आई तयार नव्हती आणि त्यावेळी तुझ्यावर खरंच प्रेम आहे की आकर्षण आहे ते समजत नव्हतं. स्वतःला सिद्ध करायचं होतं, त्यामुळे अभ्यासात झोकून दिलेलं. अशातच आईने अट ठेवली. आईच्या अटीवर म्हणजे ती तिची अट सांगते. अर्णव शांतपणे सगळं ऐकून घेतो. तो तिची परीक्षा घेतो. फक्त ती अट म्हणून तू लग्न करतेस? आईबाबांना मी पसंत पडलो म्हणून? अजिबात नाही. माझं तुझ्यावर प्रेम आहे. तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे. समज घरातून शिक्षण बंद केलं तर? या दिवसभरात मी जेवढं आईबाबांना समजून घेतलंय त्यावरून मला खात्री आहे की आईबाबा माझं शिक्षण थांबवणार नाहीत. दहा बारा स्थळांना मीच नाकारले. त्यातील आईबाबा आणि तुझे आईबाबा यांच्या विचारात जमीन अस्मानाचा फरक आहे. आईही माझे कलागुण जाणून घेत आहेत, माझ्या नकळत पारखत आहेत. आई स्वतः शिक्षिका आहेत, त्यामुळे मला शिकू देणार नाहीत हे तू सांगूच नकोस. बाबा एक वकील आहेत. माझ्या ऐकण्याप्रमाणे ते स्त्री शिक्षण, स्त्री सक्षमीकरण यावर काम करतात. कारखानीस काका मला बाबांचे लेख वाचायला देतात, तेही न चुकता. त्यातही बरंचसं हेच सांगितलेलं आहे. वकील स्वतःच्याच घरात अन्याय होऊ देणार नाहीत. आणि मला सी एस विषयी माहिती विचारून घेतली. माझी आवड म्हणून त्यांनी वकिली शिकण्याचा सल्ला दिलाय. हे सगळं असताना तुझा हा प्रश्न चुकीचाच आहे. मीच सगळं सोडून दे म्हणालो तर? तू सोडून दे म्हणून सांगणारच नाहीस, कारण माझं स्वप्न आता तुझं झालंय. म्हणूनच सी एस समीर सोनवणे यांची भेट घेतलीस ना? सी एस समीर माझे शिक्षक आहेत. तू भेटलेलास ते समजलं मला. मी पुढच्या महिन्यात जॉब सोडतोय, अर्णव असंच म्हणाला. काय म्हणजे क्लाससाठी तुझं शंभर टक्के देणार तू? मग मी एक सुचवते. फक्त गायनाच्या ऐवजी ना तू अजून बासरी वादन, ढोलकी, गिटार, व्हायोलिन, पियानो आणि अजून जे काही वाद्य असेल ना ते एका छताखाली उपलब्ध करावंस. शिवाय कथ्थक आणि भरतनाट्यम, गायन, तबला, हार्मोनियम सोडून तुझ्या कक्षा वाढवाव्यास. दोन वर्षात अन्वीही विशारद होईल अशी अकादमी सुरू करावीस तू. तुला आनंद आणि समाधान मिळेल. मी तुला नक्की साथ देईन. तुझं स्वप्न ते माझं स्वप्न. अक्षताचे हे विचार ऐकून अर्णव स्तब्धच झाला. लाईट दिसला म्हणून आलेले अर्णवचे आईबाबाही शॉक झाले. त्यांचं बोलणं ऐकत होते.
घरात वादविवाद झाले तर आईबाबांपासून वेगळं? मला घर जोडायचं आहे, तोडायचं नाही. आईपासून तुला का लांब करेन मी? माझ्या आईबाबांसोबत तुझेही आईबाबा माझे असतील. वेगळं होणार नाही आपण, कधीच नाही. दोन चार वर्षांच्या संसारात वीस पंचवीस वर्षे कष्ट करून वाढवलेलं असतं आईबाबांनी, आणि त्यांनाच वाऱ्यावर सोडायचं, ही मानसिकता मला पटत नाही. कामानिमित्त बदलीमुळे वेगळं राहणं वेगळं आणि भांडणामुळे वेगळं होणं वेगळं. मी विसावा वृद्धाश्रमासाठी थोडं काम करते. आईबाबांना, सासू सासऱ्यांना वृद्धाश्रमात सोडणाऱ्या मुलासुनांचा प्रचंड राग येतो. जे माहिती विचारायला येतात ना त्यांचं समुपदेशन आणि त्या आईबाबांचाही आम्ही समुपदेशन करतो. क्षुल्लक कारण असतं, पण राईचा पर्वत करून नाती दुरावली जातात. तू जरी म्हणालास ना की वेगळे होऊया, तरीही वेगळं कधीच होणार नाही. मी शंभर टक्के खात्री देते तुला. तुझ्या आईबाबांपासून आणि अनुपासून तुला कधीच दूर जाऊ देणार नाही. मतभिवा मतभेद, वादविवाद झाले तरीही वेगळं होणं हा पर्याय असणार नाही. तुझ्यावर बंधनं घातली तर? बंधनं, मर्यादा थोड्याफार प्रमाणात आत्ताही आहेतच की. जी बंधनं अगदी योग्य असतील ती निसंकोचपणे पाळेन. अवाजवी असतील तर विरोध करेन. बंधनं का आहेत हे पटवून दिलं आणि मला ते पटलं तरच मी मान्य करेन. अर्णव एकटक बघत असतो. निशब्दच केलेलं असतं तिने. अक्षताला असं विचारून तिची परीक्षा घेतलेली असते. त्यात ती खरी उतरली होती. सगळं बोलताना तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. स्पष्ट वक्तेपणा, विश्वास, समाधान सगळं होतं तिच्याकडे. अर्णव, बोल ना काहीतरी, असा का बघत आहेस? हात दुखत नाही का? नाही. मगाशी कसला विचार करत होतीस? मी? कधी? नाही रे. अक्षता, तुला सरळ लगेच बोलताच येत नाही का ग? चिडल्यावर, रागवल्यावर बोलतेस कायम, की अजून मी तुला जवळचं ना मानलं नाहीये, जवळचा वाटत नाहीयेस. तू बोलली नाहीस तर समजणार कसं? खोदून खोदून किती विचारणार? तू स्वतः बोलकी आहेस, पण मनातल्या भावना जपून ठेवून, लपवून ठेवून स्वतःला त्रास करून घेतेस. राग असा स्वतःवर काढायचा. अर्णव तिच्याकडे लागलेल्या हाताकडे बघत बोलतो. सरळ सांगणार आहेस की तुझ्या मनात काय सुरू होतं ते? तुला जर महत्त्वाचं वाटत असेल तर. मगाशी भाग्यशालेला ते सगळं बोलणं, त्यांचं वागणं तू आणि आईंनी बघितलंय. काय विचार करत असतील त्या माझ्याबद्दल? आज हा भाग्येश समोर आला, पण असे सिक्रेट लवर्स कितीतरी असतील माहिती नाही. सगळे नातेवाईक बऱ्याचदा माझ्या आणि विराजदादाच्या नाहीतर माझ्या आणि वरदवर काहीतरी बोलतात. अर्थात त्यांच्या बोलण्यावर मला, विराजदादा आणि वरदला एक टक्काही फरक पडत नाही, कारण आम्हाला आमच्यातलं नातं चांगलंच माहिती आहे. माझ्या आईबाबांचा किंवा काका काकूंचा खूप विश्वास आहे. त्यांनी ज्या सहजतेनं माझं त्या दोघांशी असलेलं नातं स्वीकारलं, त्याच सहजतेने तू आणि तुझे आईबाबा स्वीकारतील का? मला तुझ्याही नजरेत मी आणि वरद एकत्र असताना साशंकता दिसत होती.
वरदने बहिणाबाई म्हटल्यावर तुझी साशंकता गेली, पण भाग्येशच्या वेळी मला तुझ्या नजरेत माझ्याबद्दल पूर्ण विश्वास दिसला. रागही दिसला, पण तो या हातामुळे होता. नात्याचा पाया विश्वास असतो असं मला वाटतं, मग ती मैत्री असो किंवा प्रेम. त्यासाठीच मी माझ्या लग्नाविषयी असणारी अट तुला सांगितली, जी फक्त मी, आई आणि बाबा यांनाच माहिती आहे. दादाताई यांपासून पूर्णपणे अनभिज्ञ आहेत. मला अटीविषयी आईबाबांना सांगायचं आहे. कधी, केव्हा, कुठे, कसं ते तू सांग. ही मोठी गोष्ट लपवायची नाही आहे. बस एवढंच. अक्षता एका दमात बोलते. अर्णव अक्षताकडे बघत तिचा चेहरा हातात घेत. आईबाबांना अटीबद्दल नाही सांगितलंस तरी चालेल. आणि राहिला प्रश्न तू वरद आणि विराजबद्दल, तर तुमचं नातं मी स्वीकारलंय. निखळ नातं आहे ते. आईबाबांची तू मुलगी आहेस परी. राहता राहिला माझ्या आईबाबांचा प्रश्न, तर त्यांनाही तुमचं नातं माहिती आहे. आईबाबांच्या लाडक्या परीचा विषय कायम व्हायचा. कोणाच्याही मनात तुमच्या नात्याबद्दल काहीही शंका नाही. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, असं म्हणून अर्णव तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. तशी ती लगेच अर्णवच्या मिठीत शिरते. अर्णव, खरंच I love you. तुझी साथ, विश्वास, प्रेम सोबत असेल ना तर मी काहीही करू शकते. तुझ्याशिवाय मी नाही राहू शकत रे. कदाचित दादाने मी त्याला न सांगताच माझ्या तुझ्याविषयी असणाऱ्या भावना ओळखून तुला पाठवले. अक्षताचा आवाज आता कापरा झाला होता. डोळ्यात पाणी जमा झालेलं. अर्णवने तिचा चेहरा वर केला. वेडे, आता डोळ्यात पाणी का? मला वाटलंही नव्हतं की मी कधी कोणाच्या प्रेमात पडेन. प्रेमात पडले पण स्वतःला फसवत राहिले. कधी व्यक्त करेन असं वाटलं नव्हतं. आईबाबांना दिलेलं वचन माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. चला झोपा आता, उद्या कार्यक्रम आहे. अर्णव तिच्या केसावरून हात फिरवत होता. थांब ना, असंच थोडा वेळ घेऊन प्लीज. त्यांना असं एकमेकांच्या मिठीत बघून अनघाताई आणि अनंत म्हणजेच अर्णवचे आईबाबा समाधानाने खाली जातात. उद्याच खरेंकडे फोन करून फायनल करूया. अक्षता, ए बोल ना. अर्णव बोलतो. तिचा काहीच आवाज येत नाही. तसं तो बघतो तर अक्षताला झोप लागलेली असते. मग अर्णव तिला उचलून खाली नेऊन झोपवतो. अंगावर पांघरून घालतो, कपाळावर ओठ टेकवतो आणि झोपायला जातो. अक्षता आणि अर्णवचं हे जे काही बोलणं होतं ते खरंच नात्याचा पाया भक्कम करण्यासाठी किती गरजेचं होतं. सासू सासऱ्यांबद्दलचं मत किंवा वेगळं राहण्याबद्दलचं तिचं जे काही मत आहे ते ऐकून आजच्या काळात प्रत्येक मुलीने हा विचार करणं किती गरजेचं आहे ते समजलं. तसंच एकमेकांची साथ असेल तर आपलं बघितलेलं स्वप्न पूर्ण व्हायला नक्कीच मदत होते. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि अर्थातच संपूर्ण कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.